आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीतील संजय गांधी निराधार योजना समितीचे तत्कालीन अध्यक्ष राहुल खंजिरे यांनी या योजनेच्या लाभार्थ्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच पोस्टातून पेन्शन देण्याची सुविधा सुरू केली. तब्बल 8000 लाभार्थ्यांना पोस्टातून ही पेन्शन दिली जात असल्याने त्यांची बँकेत ये जा करण्यासाठी पैशाची आणि वेळेचीही बचत होत आहे. मात्र विद्यमान समितीकडून नवीन लाभार्थ्यांना पुन्हा पोस्टात खाते न उघडता जिल्हा बँकेत खाते काढण्याचा घाट घातला जात आहे. यामुळे लाभार्थ्यांची गैरसोय होणार असल्याने लाभार्थ्यांना पोस्टातून पेन्शन देण्याची सुविधा सुरू न ठेवल्यास याविरोधात लाभार्थ्यांना सोबत घेऊन आंदोलन छेडण्याचा इशारा राहुल खंजिरे यांनी दिलाय. संजय गांधी योजनेचे लाभार्थी हे प्रामुख्याने अपंग, वृद्ध व विधवा महिला, दुर्धर रोगग्रस्त आहेत. त्यांना संगाणी योजनेचं अनुदान मिळवताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला बँकेत पायपीट करावी लागते. वाहनांसाठी खर्च करून बँकेत तासनतास उभे राहावं लागत होते. लाभार्थ्यांना घरपोच अनुदान देण्यासाठी बँकेकडे सोय नसल्याने पोस्ट कार्यालयामार्फत अनुदान देण्याची योजना सुरू केली. पोस्टमनमार्फत अनुदान वितरणामुळे लाभार्थ्यांचा अनावश्यक शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रास पूर्णतः बंद झालाय. तसेच पोस्टात खाते काढलेल्या पात्र लाभार्थ्यांना वेळेत व विनात्रास अनुदान वितरण होत आहे. यासाठी राज्यात महाविकास आघाडीची सत्ता असताना पश्चिम महाराष्ट्रात 2021 मध्ये प्रथम इचलकरंजी संघाणी योजनेचे अध्यक्ष राहुल खंजिरे यांनी लाभार्थ्यांना पोस्टातून थेट घरात अनुदान देण्याची सुविधा सुरू केली. यासाठी त्यांना तत्कालीन पालकमंत्री सतेज पाटील, मंत्री हसन मुश्रीफ, नामदार धैर्यशील माने यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या सहकार्यामुळे तब्बल 8000 लाभार्थ्यांना पोस्टात खाते काढून घरपोच पेन्शन दिली जाते.
संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत विविध योजनांचे एकूण 30,000 लाभार्थी आहेत. त्यापैकी सुमारे 23,000 लाभार्थ्यांना इचलकरंजीतील लाभार्थ्यांना कोल्हापूर जिल्हा बँकेची मुख्य शाखा, इचलकरंजी शाखा व हातकणंगले शाखा अशा तीन शाखेतून अनुदान वितरण केलं जातं. त्यांना होणारा त्रास लक्षात घेऊन नवीन लाभार्थ्यांना कोणताही त्रास न होता सुलभरित्या अनुदान वितरण करण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये बचत खाते उघडून त्यामार्फत अनुदान वितरण करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता नवीन लाभार्थ्यांना पोस्टात नव्हे तर जिल्हा बँकेतच खाते काढण्याच्या सूचना दिल्या. यामुळे लाभार्थ्यांची गैरसोयच होणार आहे. त्यामुळे विद्यमान समितीचा नवीन लाभार्थ्यांचे जिल्हा बँकेत खाते काढण्याचा घाट रद्द करून पूर्वीप्रमाणे पोस्टामार्फतच अनुदान वाटप योजना सुरू ठेवावी, अन्यथा लाभार्थ्यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा राहुल खंजिरे यांनी दिलाय. यावेळी राहुल खंजिरे, बाबासो कोतवाल, नागेश शेजाळे, सचिन कांबळे, राजन मुठाणे, सुदाम साळुखे, सोहेल बांदार हे उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.